लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, अग्नीच्या साक्षीने सात जन्म सोबत राहण्याचं घेतलेलं वचन, सुखदुःखात एकमेकांना खंबीरपणे दिलेली साथ. लग्नानंतर आयुष्याची नव्याने सुरुवात होते. पण या नात्यात केवळ शारीरिक संबंधांना प्राथमिकता दिली गेली तर हे एका क्षणात उद्ध्वस्त होऊन जातं. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सुखी संसाराची स्वप्न पाहणाऱ्या एका विवाहितेचा लग्नाच्या सातव्याच दिवशी मृत्यू झाला. तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरलं ते पतीचं अघोरी कृत्य. मुलीच्या मृत्यूची बातमी कळताच तिच्या कुटुंबाला धक्का बसला. या प्रकरणी कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर विवाहितेच्या मृत्यूचं धक्कादायक कारण समोर आलं. त्या विवाहितेचा पती शक्तिवर्धक गोळ्या खाऊन पत्नीबरोबर नैसर्गिक आणि अनैसर्गिक संबंध प्रस्थापित करत होता. यामुळे पत्नी जखमी झाली आणि अतिरक्तस्राव झाला. उपचारासाठी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. उत्तर प्रदेशमधल्या हमीरपूर जिल्ह्यातील ही घटना आहे.